काल हो परतांगण्यात कॉम्पिटिशन डॉल्बीचं आई क्या तुझे बाटकी. ए पोरांनी जी डॉल्बी आणली तरी पाच डॉल्बी पाच का सहा होते, खवळून वाजवती डॉल्बीवाली. छे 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 छे. आणि यांची लागली कॉम्पिटिशन. आम्ही आपल्या घरात दाराबिरा काढा लावले, कॉम्पिटिशन जे लागलं आणि जे आमचे जे रेडकू आणि म्हस उदासली, मशीनची लात मारली का नाही मला, मी गवत उडून तीन लाता काढल्या म्हशीला, सुट्टी नाही फिरवून. हा मशीन टाळा पकडा, तेवढ्या जे बाटका आमचं रेडकू जे सुटलं, ठो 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 बोंबलं. त्या आवाजाला भिवून काही आलं रस्त्या वेगळं पळत आला आणि तिकडनं परत येताना गणी टुलवाला धडाकले, आलं फरं वडीचं घरात. मग होय घेतला आणि जे जमटलं का नाही, हा एक तर मशीन लादा घातली की तर अवघड ती वाचलं जाऊ नाही तर डोळं पांढरं करायची पाळी आली ती. गेलो त्या परताकाला सिस्टीम बघायला, काय बाटकी वाजवायची खवळून एकामेकाच्या ईर्ष्ये वाजवत होती, कानाचं पडदं पाखरू फरफर लागत का नाही, फार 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 फार. अजून मला काय ऐकू येत नाही. बाकी पोरांनी धुळा गेला का परताकाला नाद खुळा. छे छे छे. महाशिवरात्र कनी गाजीवली. हा आज मटण आहे.